अण्णा, लग्न झालं, सगळं चांगलं झालं, सुनेकडं काय अपेक्षा तुम्हाला?
हा तात्या संसार चालावा.
बस झालं. लग्नात कोण रुसलं नाही, फुगलं नाही, घरी सगळे आपण व्यवस्थित आलो. आता ही सून आले, तुमची लेक जशी आहे तशी ही सून आहे, त्या लेकीकडं तुम्हाला काय अपेक्षा आहे?
पोराचा संसार चांगला चालावा, गोळ्या मेळ्यानं चांगली राहावी, ती व्यवस्थित राहावी, ती हाय हो प्रपंच चांगला व्यवस्थित करावा.
ही भाऊ झाले, भाऊजकडच्या अपेक्षा तर गच्च असतात, पण कसं असतं, चहा दिला नाही, पाया पडलं नाही, असं फुगणं रुसणं हे तुमच्यात कधीच होऊ नये. त्याबद्दल तू तिला काय सांगशील?
जसं मैत्रिणीचं नातं असतं तसं आमच्या दोघींचं असावं. त्यामुळे याच्यामध्ये रुसणं फुगणं ह्यामध्ये काहीच येणार नाही. आईवडिलांना तिनं असं म्हणजे आईवडिलांसारखं समजलं पाहिजे. तिचे आईवडील जसे आहेत तसंच तिनं ह्या आईवडिलांना सांभाळायला पाहिजे. आणि तात्याला जसं म्हणजे आपण एक मित्र समजतो किंवा एखादा असं आपण सगळ्या मनातल्या गोष्टी सांगतो, असं फक्त त्याला सांगावं, एक नवरा म्हणून, एक मित्र म्हणून.
तर नवीन भाऊज आले, भाऊज म्हणून स्वभाव कसा असावा?
त्यांनी आमच्याकडं बघावं, आम्ही कसं 15 वर्ष आयुष्य जगतोय किंवा आम्ही बहिणी भावंड कसं राहतोय किंवा आम्ही दोन भाऊ कसे राहतोय, आम्ही भाऊ वहिनी मोठे कसे राहतोय, त्याप्रमाणे त्यांनी आमच्यासारखंच जगावं, आनंदी राहावं, सगळ्यांना मिळून मिसळून घ्यावं आणि सगळ्यांसाठी चांगलं करत राहावं.
आज तुमच्या घरात नवीन जाऊबाई आले, आल्यानंतर तुम्हाला कसं वाटतंय हे सांगा आणि बाबा कसं राहावं?
आम्हाला सगळ्यांना आनंदच आहे, आमच्या पोळ फॅमिलीमध्ये नवीन मेंबर आलाय, त्यामुळे आम्हाला सगळ्यांना. आणि तिनं जसं आम्ही जसं राहतोय तसं आमच्यासोबत बहिणींच्या सारखं राहावं आणि आमची एवढीच इच्छा आहे, सगळ्यांना व्यवस्थित नीट सांभाळावं एवढीच अपेक्षा आहे.
ह्यांच्या पिढीनंतर येणारा सर्वात तुम्ही सगळ्यात मोठं आहे, तर मोठं म्हणून तुम्ही तात्याकडं आणि त्याच्या मिसेसकडं काय अपेक्षा ठेवता?
घरामध्ये नवीन मेंबर आल्यामुळे आम्ही सर्वच आनंदी आहोत आणि सर्वांच्या अपेक्षा अशा आहेत की तिने सुद्धा आमच्याबरोबर मिळून मिसळून राहावं. तिच्याही अपेक्षा आम्ही सर्व मिळून पूर्ण करू. सर्वांनी मिळून मिसळून राहावं.
आज तुमच्या मेहुण्याचं लग्न झालं, लग्न झालं, आनंद झाला. ते होताना तुम्हाला सख्खी बहीण नाही, पण हे कधीतरी तुम्हाला दुःख आयुष्यभर राहिलं असेल, पण आज तुम्हाला हक्काची बहीण भेटली.
बरोबर ओके. हां.
तुम्हाला कसं वाटतंय आणि त्या बहिणीसाठी तुम्ही कसं राहता?
आता सांगायचं म्हणलं तर दोघांनी व्यवस्थित आता बंदर मांडलेले आहे ऑलरेडी आम्ही, फक्त दोघांनी व्यवस्थित संसार करावा. कुठं तुम्हाला काय कमी पडत असलं तर आम्ही आहे. काय आणि दोघांनी एकामेकाला समजून घेतलं तर संसार होणार आहे. काय एकानं रुसलं एकानं फुगलं तर एकानं समजून दोघांनी बी घ्यायचं तरच संसाराची गाडी मोहरत चालणार आहे, असं आहे. आणि तुम्हाला काय कमी पडलं काय तर आम्ही पाठीमागं तुमच्या आहे, असं आहे.
मामी आले, मामी आल्यानंतर मामाच्यात काय बदल झालाय का?
हो.
बदल कसा झाला?
मामी ते करत नाही ते मामा करत नाही मग.
म्हणजे काय करत नाही?
म्हणजे मामी मामी आणि कमी जेवली तर मामा बी कमीच जेवतो.
बर.
मामीने लाड करावे आणि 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 घरासाठी सगळं करावे.
सासूबाई, आई,
बोला. बोला.
आजी तुमच्या घरात किती सून आली?
ही आता तिसरी.
तिसरी. आनंद आहे?
एकदम मस्त.
आजी सून आली.
अंगणात अंगणात मावत नाही इतका आनंद आहे.
बस बस. आजी सून आल्यानंतर तुम्हाला या घरात आनंद दुगुणित झालाय.
हो.
पण ह्यानंतर घरात हा आनंद आयुष्यभर टिकावा यासाठी तुमच्या आयुष्यातलं चार शब्द असं सांगा की त्यांना ते आनंद ह्या घरात या तुमच्या सगळ्यांच्या घरात आयुष्यभर राहिला पाहिजे.
मोठ्या माणसाने काही सांगितलेलं दोघांनीही लक्षात ठेवावं, ती विसरू नये. जुन्या माणसाचा शब्द लक्षात ठेवलं तर चांगलं फायद्याचंच राहतील. आणि या पहिल्या दोन सुना आले त्या त्यांच्या मागमाग ह्यांनीसुद्धा तसंच राहावं. नाहीतर आता आम्ही काम करतोय तर आत्या मामा भाऊजी पुन्हा कोण काम करणं म्हणजे मग उपाशी राहिलं का चहा नाही पहिलं ही नाही पाहिजे. आता या तिघी राहतात तसं आम्हाला सगळ्यांना चांगलं सांभाळावं, त्यांनी आनंदानं खुशीनं राहावं, आमचं मन भरावं, त्यांचं मन भरावं.
विचारतोय मी. मग कशाला हसताय? ही सून आले कशी वाटते?
छान वाटतं की.
खरं का?
खरंच.
मिस्त्री सोडणार आहे त्यासाठी?
मिसरी नाही सुटायची, मिसरी नाही सुटायची.
का हो?
मी आधीच सांगते, जेवण कमी करेल, जेवण कमी करून मिसरी सुटणार नाही.
मिस्त्री कमी तर करताल का नाही? मिस्त्री कमी करताल का नाही? अहो, मिस्त्री तुमचं हे घर गुन्हा गोविंदानं नांदतंय.
हो, चांगलं आहे की.
या नांदताना आता आलेल्या सुनानं कसं नांदलं पाहिजे?
पहिल्या जावांचं बघूनच तिनं बी चांगलं नांदलं पाहिजे.
पहिले आमचे आई वडील जसे आम्हाला मान देतात ना, तसाच मान आमचा राहिला पाहिजे. आणि नणंद भावजाईपेक्षा मैत्रिणीचं नातं कायम राहील आणि राहिलं पाहिजे.
तात्यानं आणलेली ही मुलगी ही तुमची कोण आहे?
वहिनी आहे त्या.
बर, वहिनी कशी वाटली?
चांगले वाटले.
जोडी कशी आहे?
एक नंबर आहे.
बरं, या जोडीला तुमच्यासाठी काय करावं?
पहिला कसा तात्या होता त्यापेक्षा तुला ह्या 15 दिवसात तात्यामध्ये काय बदल झाला हे सांग.
तात्याचा विषय तुम्हाला सांगू का? या 15 दिवसापूर्वी लग्नाच्या अगोदर तात्याचा आणि माझा काय एवढा आमचा काही म्हणजे एवढं बोलणं नव्हतं. एक पण एक मागच्या 5-6 महिन्यापासून महिन्यातनं दिवसातनं 3 फोन येणारा माणूस हा आठवड्यातनं एकदा फोन करायचा. जसं लगीन ठरलं तसं ह्याचा फोन आहे नाही, गण्या लगीन ठरलंय बरं का, आपल्याला असंच करायचं आहे तसंच तसं करायचं आहे. अरे सगळं खरं आहे, मागच्या 5-6 महिन्यात काय झालं?
म्हणजे आज एवढं सगळं आपण केलं, त्याचा फोटो करा, व्हिडिओ करा, लग्नात कमी पडलं पळा, काय कमी पडून द्यायचं नाही. पण माझ्यासाठी चांगलं झालं ह्याचं लग्न जे ठरलं ना, हे आमची मैत्री अजून घट्ट झाली, ही सगळ्यांना दिसली पण. आणि ही मैत्री आमची आयुष्यभर तुम्ही कशी टिकवायची ही तुमच्या हातात आहे वहिनी. 5 ते 6 जण आम्ही ह्या घरात कधीही येतो, आम्हाला सकाळी 6ला जरी आम्ही आलो तरी आमची जगू आहे. आम्हाला ह्या घरातनं कधी जरी वाजता जायचं असेल तरी कधी मोकळ्या हातानं पाठवत नाही घरात नाही. ही परंपरा तुम्ही आयुष्यभर चालत ठेवावी, कारण ह्या घरात जेवढं येतं ना त्या दुपटीनं जातंही आणि जाताना ते तिपटीने येतंही. म्हणून तुम्ही हे जी त्याचं मित्रपरिवार आहे ही आयुष्यभर एकत्र ठेवा, जेणेकरून तुमचा संसार चांगला होईल आणि त्याच्याबरोबर मित्रांचाही संसार चांगला होईल. एवढ्या अपेक्षा माझी तुमच्याकडून आहे. आणि आयुष्यभर दोघं आनंदीच राहावा. कधी कमी पडलं हे कोण आहेत का नाही माहीत नाही मला, पण आम्ही 5-6 जण जी आहेत ती तुमच्या आयुष्यभर आम्ही तुम्ही साथ राहू, एवढीच तुम्हाला ग्वाही देतो. वहिनी, आज या घरात आलाय तुम्ही, या घरात आल्यानंतर तुम्हाला कळलं असेल तुमच्या घरापेक्षा तुम्हाला तुमचं घर कसं आहे मला नाही माहीत, कारण मी आलो नाही तिथं. पण तुम्हाला ह्या घरात आल्यानंतर कधीच काही कमी पडणार नाही. हे तर तुम्हाला ह्या सगळ्यांच्या स्वभावानं दिसत असेल.
मी सगळ्यांसाठी एकच बोलीन, तुमच्या भावना माझ्यापर्यंत पोचल्या. मी माझ्या कर्तव्यात आणि जिम्मेदारीत कधीच कुठे कमी पडणार नाही. नणंदबाईंकडून काही नाही, फक्त एवढीच की तर म्हणजे त्यांनी मला असं समजून घेतलं पाहिजे आणि मी कुठं चुकले किंवा माझी कुठं चुकी झाली हे त्यांनी मला सांगितलं पाहिजे, मी ती चूक सुधारवेन. आणि राहिला प्रश्न आई पप्पांचा, तर माझे जसे आई वडील आहेत तसेच मी त्यांना सांभाळेन.
आज तुझ्या घरात तुझ्या बहिणीला लग्नाच्या तुझ्या अगोदर जो तुझ्या दाजीला ह्या मान आहे, हा मान तिनं कसा आयुष्यभर टिकवावा.
दाजींचा स्वभाव हसरा खेळता आहे, दीदीचा स्वभाव रागीट आहे. ती काय दोन शब्द जरी बोलली तर ते आपण मान खाली घालून ऐकून घ्यायचं. नंतर तिचा जरी स्वभाव रागीट जरी असला तरी ती एवढी प्रेमळ आहे की तिला दोन म्हणजे रागीट जरी बोलली, रागात जरी बोलली तर एक 5 मिनिटानंतर तिच्या स्वतःच्या डोळ्यात पाणी पण येऊ शकतं, असं तिचा स्वभाव आहे. मग ते आता तुझ्यावरती राहिलं की तिने जरी रागात तुला बोललं तर तू तिला समजून घ्यायचं का नाही, तरी पण किती पण केलं तर ती तुझ्यापेक्षा मोठी आहे, नात्यानं पण मोठीच ती. पप्पांचा स्वभाव रागीट आहे, ती सगळ्यांच्या वरती तोंड टाकते, पण त्यांना कसं आहे, त्यांना गोड बोलेल तेवढं ते चांगले.
वडिलांचा स्वभाव
आणि आईचा स्वभाव एकदम प्रेमळ आहे,
कधी मागं सर म्हणत नाही.
हा, ते झालं.
आज हे सगळं आमचं गजाननचं लग्न झालेलं आहे. हे गुन्हा गोविंदानं सगळ्यांचं कोणाचं रुसवा फुगवा काय नाही, एकदम भारी लग्न झाले. आणि लग्न आयुष्यात कसं करावं आणि कशी हसत कसं हसत खेळत मजा बघावी ही ह्याच्या लग्नानं सगळ्यांनी शिका. धन्यवाद.